Rahaupdatenews.
माझे आई बाप माझा अभिमान. चाळीसगाव शहरातील विविध सामाजिक संस्था संघटनांच्या वतीने सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे माझे आईबाप माझा अभिमान या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. वसंत हंकारे यांनी अत्यंत साध्या, ओघवत्या आणि प्रभावी भाषेत उपस्थित किशोरवयीन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यांनी मुलांशी थेट संवाद साधताना त्यांच्या आयुष्यातील आई वडिलांच्या भूमिकेचे महत्त्व विशद केले. हंकारे सर यांनी मांडलेले भावनिक व्याख्यान ऐकून उपस्थित विद्यार्थी मित्रमैत्रिणींच्या डोळ्यांत अश्रू तरळले. आई वडील हे आपल्या जीवनाचे पहिले गुरु असतात. तेच आपल्या जीवनाचे पहिले धडे शिकवतात. त्यांच्या कष्टामुळे आपण शिक्षण, संस्कार आणि माणूस म्हणून घडतो. आई वडिलांचे आपल्या मुलांसाठीचे प्रेम आणि त्याग कधीच शब्दांमध्ये सांगता येणार नाही. त्यांनी उदाहरणे देऊन सांगितले की आई वडील स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवून मुलांच्या भविष्याचा विचार करतात. आई वडिलांशी संवाद साधला तर त्यांना आपल्या अडचणी, स्वप्ने आणि आवडीनिवडी चांगल्या प्रकारे कळतील. संवाद हरवला की गैरसमज निर्माण होतात. कार्यक्रमासाठी आमदार मंगेश रमेश चव्हाण, पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, सौ प्रतिभा चव्हाण, सौ सुचित्रा पाटील, अरुण पाटील, नाना चौधरी, प्रकाश पाटील, कुणाल पाटील व मोठ्या संख्येने पालक देखील उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
हिला भेटवा आणि तिच्या वडिलाशी बोलायला सांगा तिला नंतर. कोण आहे बघ.
मी चौधरी श्यामल. ज्या प्रकारे सरांनी सांगितलं की आई वडिलांची खरी किंमत ही अनाथाला समजते, जो अनाथ आहे त्याला त्याची किंमत समजते. जो बाप आपल्याला आपल्यासाठी त्याच्या जीवाचं रान करतो, त्या बापासाठी आपण जगलं पाहिजे, त्या बापाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. जास्त काही नाही, एवढंच सांगते, त्या बापाला एका दिवशी प्राऊड फील होईल की मी त्याची मुलगी आहे. मी छाती ठोकून सांगते, माझ्या बापाचं नाव नाना चौधरी, ज्यांनी या अंकलांना इथे हजर केलेलं आहे. 2 दिवसा अगोदर हाच कार्यक्रम चौधरी वाड्यामध्ये होता. त्या प्रकारे ज्या सरांनी जे मार्गदर्शन केलं त्यांच्या कामाला म्हणजे सल्यूट करते मनापासून. Thank you.
सब मंगल है, सब आनंद है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.